राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा SB news channel.
चांदशिरदवाड निपाणी इथं सरकारी माध्यमिक शाळेचे विद्यार्थी अनुज जांगडे यांनी 625 पैकी 600 गुण मिळवून शाळेत, केंद्रात, तालुक्यात कन्नड विभागात पहिला क्रमांक पटकावत शाळेचं नाव उंचावलंय. त्यामुळे त्याचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. मार्चमध्ये झालेल्या 10वी परीक्षा वार्षिक निकाल लागला असून शाळेचा निकाल 85% लागलाय. कन्नड आणि मराठी माध्यमाच्या एकूण 88 विद्यार्थी परीक्षेला बसलेले, यामध्ये एकूण 74 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. अनुज जांगडे यांनी 625 पैकी 600 गुण प्राप्त करत शाळेमध्ये, केंद्रात, तालुक्यात पहिला क्रमांक कन्नड विभागात पटकावला आहे. अनुजनं गणित विषयामध्ये 100 पैकी 100 गुण प्राप्त केले. विशेष गुणवत्तेत 3, प्रथम श्रेणीत 38, द्वितीय श्रेणीत 23, उत्तीर्ण वर्गामध्ये 10 विद्यार्थी आले आहेत. अनुजने गणित विषयामध्ये 100 पैकी 100 गुण प्राप्त केले. विशेष गुणवत्तेमध्ये 3, प्रथम श्रेणीत 38, द्वितीय श्रेणीत 23, उत्तीर्ण वर्गात 10 विद्यार्थी आले. कन्नड विभागात शाळेमध्ये कुमार अनुज अनिल जांगडे 96% गुण मिळून प्रथम, कुमार आदित्य आनंद खोत 94.24% गुण मिळवत द्वितीय क्रमांक, तर कुमार रोहन आप्पासाहेब वड्डर यानं 91.84% गुण प्राप्त करत तृतीय क्रमांक पटकावला. मराठी विभागात अकिया कलंदर जमादार 83.52% गुण मिळवत प्रथम क्रमांक, सुहाना जावेद अफराज 81.92% प्राप्त करत द्वितीय क्रमांक, अनिकेत किरण कोकणे 78.22% गुण मिळून तृतीय क्रमांक पटकावला आहे. तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल अनुज जांगडे यांचा शाळा सुधारणा समिती आणि शिक्षक वृंदाकडून सत्कार करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक TD Nadkarni, वर्ग शिक्षिका RS Algure, CV Khamkar, सर्व शिक्षक वृंद, शाळा सुधारणा समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सदस्यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवा.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.